ओरिसा'राज्याच्या निरीक्षक पदी हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती. अखिल भारतीय काँग्रेसने लोकसभा व विधानसभा निवडणुकांसाठी पक्षनिरीक्षक म्हणून सोपवली जबाबदारी. काँग्रेस नेते माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर काँग्रेस पक्षाने मोठी जबाबदारी सोपवली असून काँग्रेसने ओरिसा राज्यातील विधानसभा व लोकसभा निवडणुकींसाठी हर्षवर्धन सपकाळ यांची अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी के सी वेणुगोपाल यांच्या स्वाक्षरीने एकोणतीस मार्चला त्यांच्या नियुक्तीचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या नियुक्तीमुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.